सही से लगाओ कॅमेरा, सब सही होना चाहिए. बापरे, फोनचा आवाज आला का त्यामध्ये? नाही ना? ओके, सही आहे म्हणजे सगळं. एक मिनिट हा, फोन. हॅलो, सही आहे? बरं बरं, ठीक आहे. मागे? अरे मागे पण सही रे सही. मंडळी, खरं तर याच गोष्टीसाठी मी इकडे आलेले आहे. सही रे सही या नाटकाला 22 वर्ष पूर्ण झालेत आणि तब्बल चौकार मारलाय, म्हणजे 4444वा प्रयोग आहे. आणि यावरच गप्पा मारण्यासाठी याच नाटकांचे सुपरस्टार, त्याचबरोबर मराठी माणसांचे सुपरस्टार bharat jadhav सर यांच्याशी मी आज गप्पा मारणार आहे. सर, स्वागत आहे तुमचं my mahanagar maniniमध्ये.
नाही नाही नाही, चॅप्टर मन आहे माझं, पण मी इनोसंट आहे. bharat jadhav नाव तुझं व्हायलाच हवं, याच्या मागे हट्ट धरणारा माणूस विजूमामा आहे. 16 जणांचं विमान तिकीट काढलं होतं मुंबई टू कोल्हापूर आणि पहिल्यांदा त्यांना विमानातून आणून तिकडनं एक बस केली, तिथून बंगल्याच्या इथे आणलं आणि मग पिक्चरमध्ये दाखवतात ना, हा आपला बंगला, तसं मी आई बाबांना दाखवलं हा बंगला. माझे बाबा शांतच झाले ते बाप.
खरं तर सुरुवातीला थोडंसं नाटक केलं, पण आमच्या प्रेक्षकांना तुमचं नाटक आणि तुमचा अभिनय बघायला फार आवडतं, त्यामुळे मला आज खूप छान वाटतं की मी आज तुमच्याशी गप्पा मारते.
इंटरेस्टिंग होतं सगळं.
Thank you, thank you sir.
<laughs>
आता पहिलाच प्रश्न आणि सगळ्यात मोठा प्रश्न, कसे आहात तुम्ही?
मस्त, एकदम सही आहे तुझ्या भाषेत. <laughs>
<laughs> आता बघायला गेलं तर 15 ऑगस्टला सही रे सही तर आहेच, त्याचबरोबर मोरूची मावशी, अस्तित्व ही तिन्ही नाटकं एकदम बघायला मिळणार आहेत. ही संकल्पना नेमकी कशी आहे, काय कल्पना आहे, हे जरा प्रेक्षकांना सांगाल?
एक तर सगळ्यात महत्वाचं घेऊ मी.
हो.
छान प्रश्न आहे. सगळ्यात महत्वाचं आहे की 15 ऑगस्टलाच सही रे सही नाटक आलं होतं, 15 ऑगस्ट 2002 साली. आणि ह्या 15 ऑगस्टला बरोबर 22 वर्ष पूर्ण होत आहेत आणि प्रयोग क्रमांक आहे 4444. तर हे मी हा एकच शो करणार होतो खरं तर, पण म्हटलं पूर्ण दिवसात एक वेगवेगळे नाटकं घेऊन करूया, जेणेकरून माझ्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना आणि दिवस चांगला आहे, छान नाटकं पाहायला मिळतील. तर मोरूची मावशी दुपारी 3:30 वाजता आहे. मोरूची मावशीच का, तर मोरूच्या मावशीमध्ये विजू मामा माझा खूप जवळचा माणूस होता, आहे आणि आयुष्यभर राहणार, हृदयाच्या एका कप्प्यात नक्कीच राहणार. आचार्यरत्नांचं लिखाण आहेच सुपर, पण विजू मामाला मला एक प्रेमळ आदरांजली द्यायची होती म्हणून मी नाटक चालू केलं. पण नाटकाचे प्रयोग सतत वाढत गेले, करत बसतो, करत होतो, करत होतो. आज त्याचा प्रयोग करतोय म्हणून ते विजू मामा माझ्यासोबत आहेत ही जाणीव ठेवण्यासाठी, म्हणजे त्या दिवशी म्हणून मोरूची मावशी. आणि सकाळी 11 वाजता अस्तित्व नाटक आहे. अस्तित्व हे माझ्या धाटणीचं नाटक नव्हतंच, टोटली गंभीर विषयाचं नाटक आहे. आणि जेव्हा माझ्याकडे नाटक आलं, स्वप्नील जाधवने आणलं नाटक, तेव्हा मला खूप बरं वाटलं की छान नाटक आपल्याकडे आलंय. आणि फक्त मला भीती होती की लोक मला ह्या रोलमध्ये स्वीकारतील का, विनोदी बिलकुल नाहीये. पण खरंच जसं नाटक आलं तसं लोकांनी छान पद्धतीने मला स्वीकारलं. ह्या वर्षातली सगळी बक्षिसं मिळाली. आता तर राज्य शासनाचे सगळे पुरस्कार मिळाले. त्यामुळे माझ्या करिअरच्या कप्प्यातलं ते एक खूप मोठं नाटक आहे. त्यामुळे ते म्हणजे असे 3 नाटकं मी एकाच दिवशी ठेवतोय. सही रे सही 4444 हा आकडा मोठा कधी होऊ शकतो?
चौकारच आहे.
तो कधी होऊ शकतो? तो रसिकांच्या आशीर्वादामुळे होऊ शकतो. त्यांचं प्रेम जर नसतं तर मी हा आकडा गाठू शकलो नसतो. खूप लोकांनी रिपीट ऑडियन्स खूप आहे. खूप लोकांनी डबल टिबल, एक ऑडियन्स माझा असा आहे पुण्यातला निनाद म्हणून, त्यांनी 256 वेळा नाटक पाहिलं. बाकी असे येऊन मला भेटतात 50वा आहे, 52वा आहे, 70वा आहे, असे भेटतातच. 256 खूप मोठा आकडा आला. तर ह्या सगळ्या लोकांना ना मला thanks म्हणायचं आहे. त्यांनी इतकी माझी पाठ थोपटली आहे, इतके प्रयोग झाल्यामुळे. तेव्हा ह्या प्रयोगाला मला त्यांना thanks म्हणण्यासाठी हा प्रयोग करतोय मी.
निश्चितच सर. यानंतर आता तुम्ही मगाशी मोरूच्या मावशीबद्दल बोललात. मी विजू मामांनी तुमची एक पोस्ट बघितलेली होती, तुम्ही जी केलेली. त्यांनी असं म्हटलेलं की माझी जी मोरूची मावशी होती ती दिसायला चॅप्टर होती पण आतून साधी भोळी होती, आणि आताची जी मोरूची मावशी आहे ती दिसायला भोळी आहे पण आतून चॅप्टर आहे. याच्याबद्दल काय सांगाल? <laughs>
<laughs> नाही नाही नाही, चॅप्टर मन आहे माझं, पण मी इनोसंट आहे. पण विजू मामा पण बाहेरकाच आहे. विजू मामा खूप गोड आहे. म्हणजे जर देवांची आपण नावं घेतो ना, त्यातला माझ्यासाठी तो एक देव आहे. जसं लक्ष मामा पण आहे, तसं चार्ली चॅपलिन पण आहे, तसं विजू मामा पण देव आहे माझ्यासाठी. त्यामुळे ती व्यक्ती माझी इतकी मोठी आहे की जिने खऱ्या अर्थाने मला घडवलं म्हणण्यापेक्षा कसं राहायचं आणि bharat jadhav नाव तुझं व्हायलाच हवं याच्या मागे हट्ट धरणारा माणूस विजू मामा आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला मी विसरून चालणारच नाही. आणि सही रे सहीच्या बाबतीत म्हणशील तर केदार शिंदे, ज्यांनी ही गोष्ट आणली माझ्यासमोर, केदार शिंदे, अंकुश चौधरी, लता नार्वेकर, राजू नार्वेकर, आता नाही आहे राजू नार्वेकर, नंतर नंतर मग सगळेच, सुधीर भटांनी जेव्हा नाटक त्यांच्याकडे गेलं तेव्हा सुधीर भट, गोपाळ अलगिरी, नंतर या नाटकाचे पहिलं नाटक संगीत केलं होतं अजय अतुलने, गुरु ठाकूर, सोनिया मुळे, खूप नाव आहेत. नंतर जेव्हा आम्ही इकडे नाटक आणलं तेव्हा प्रदीप मुळे, नंतर मयूर वैद्य, अशोक पत्की, खूप आज सगळ्याची डिझाईन सगळ्यात महत्त्वाचं, जाहिराती संकल्पना जी आहे ना ती मुळे काकांची, अशोक मुळे आपले, त्यांनी छान छान कॅप्शन्स दिल्या नाटकाला तेव्हापासून. आज पण आतापर्यंत माझ्या सगळ्या कॅप्शन्स तेच करत असतात, खूप भारी करतात ते.
खूप भारी आहेत ते कॅप्शन्स.
त्यांचा तो मला जास्त आवडलेला जो वर्ल्ड कप होते मॅच, तेव्हा 3 शो लावले होते. खरं तर मी अगेन्स्ट होतो, कारण 3 शो एका दिवशी आणि वर्ल्ड कप आहे, कोण ऑडियन्स येणार आहे, पण तिन्ही शो हाऊसफुल झाले होते. तर त्याची कॅप्शन होती त्यांची, आज भरत जिंकणार का भारत जिंकणार. <laughs> आणि त्यांची कल्पनाशक्ती अफाट आहे म्हणजे त्या जाहिरातींच्या बाबतीतली. आणि आता अस्तित्वाला पण मी वेगळ्या धाटणीचा रोल केला आणि ते नाटकाचा विषय चांगला शोधला आणि एवढं विनोदी करताना हा वेगळा करू शकतो, ह्यासाठी त्यांनी माझा पुरस्कार, आधी पण त्यांनी मला माझा पुरस्कार दिले होते, पण यावेळेस विशेष म्हणजे भरतरत्न पुरस्कार दिला. तो माझ्यासाठी खूप मोठा आहे. त्यामुळे त्या कल्पक माणसाला, कल्पक दृष्टी असलेल्या माणसाला त्यांचं पण ह्यात कॉन्ट्रीब्युशन आहेच. आणि असे बरेच लोक, आता मी नावं मला पटपट घ्यायला गेलो तर खूप आहेत, पण ह्या सगळ्यांची म्हणजे हीच वेळ आहे ना की मी thanks म्हणू शकतो या शोला, म्हणून मी त्या सगळ्यांचं कौतुक करतोय.
निश्चितच सर, आतापर्यंत इतकी नाटकं केलात, त्याचबरोबर सिनेमे सुद्धा केलात, पण एखादी बेस्ट कॉम्प्लिमेंट प्रेक्षक वर्गातून आलेली आठवते का? आणि तुमचं आवडतं पात्र सुद्धा सांगा आतापर्यंतचं.
आवडतं पात्र माझं ह्यातलं सही रे सही मधलं ना, सही रे सही मधलं आवडतं पात्र माझं ते हे आहे, मदन सुखात्मे, जो मेन रिच माणूस आहे. आणि बाकीचे कॅरेक्टर मला माझ्या माझ्या नेहमीच्या खेळातले, पण मदन सुखात्मे माझा नेहमीच्या खेळातला नाही, तो एक वेगळा जॉनरचा माणूस आहे आणि ते मला आवडतं कॅरेक्टर यातलं. आणि ह्या नाटकाच्या बाबतीतल्या रिॲक्शन्स खूप खूप आहेत माझ्याकडे. त्यातली एक मला चांगली सांगावीशी वाटते की ह्या नाटकाला ज्या बुजुर्ग लोक येतात ना बघायला सही रे सहीला आणि येऊन भेटतात, तर ते आम्ही माझ्या आई वडिलांची शिकवण आहे की कोणी बुजुर्ग माणसाले की वाकून नमस्कार करायचा, आणि मी करतोच नमस्कार. तर ते आशीर्वाद देताना एकच वाक्य बोलतात, बाळा काळजी घे हा, खूप खूप स्टेजवर पळापळ धावपळ आहे तुझी, काळजी घे. आशीर्वाद असं कोण मिळतो आजपर्यंत? लोक बोलतात, कौतुक करतात, ठीक आहे, पण हा आतल्या हृदयातून आपल्या आतल्या हृदयाला भिडणारा शब्द जो असतो ना, तेव्हा मला खूप बरं वाटतं की अरे लोक अशा पद्धतीने पण नाटक बघताना आपली काळजी, तो आशीर्वाद आहे माझ्याकडे. पण मला अशी लोक जेव्हा भेटतात तेव्हा खूप वेगळा आनंद मिळतो, त्यामुळे माझ्यासाठी वेगळी पावती आहे.
सर, आता आई वडिलांचा विषय निघालाच यावरून, तर मला विचारायला आवडेल की विमान प्रवास जो केलेला होता, नीरज चोप्राच्या विमान प्रवासानंतर तुमची एक पोस्ट अशी होती मी वाचलेली की आई वडिलांचा तुम्ही विमान प्रवास आई वडिलांना घडवलात. तो किस्सा मला ऐकायला फार आवडेल, प्रेक्षकांना सुद्धा आवडेल, कारण प्रत्येक माणसाचं हे स्वप्न असतं आपल्या आई वडिलांना विमानात बसवणं.
माझ्या वडिलांची इच्छा होती की कोल्हापुरात छोटं का होईना घर घे भरत, कारण आम्ही आतापर्यंत पाहुण्यांकडे राहायचो, स्वतःची जागा नव्हती आमची. कधी कोल्हापूरला गेलो ते पाहुण्यांकडे राहायचो आम्ही, आमचं स्वतःचं काही नव्हतं. तर वडिलांची खूप इच्छा होती. मग मी घर छोटं कशाला, पण चांगलंच बघून मी कोल्हापुरात माझे घर शोधलं मी, आणि आई वडिलांना दाखवलं नव्हतं, फक्त माझ्या दोन भावांना दाखवलं होतं नेऊन की हा बंगला आपण घेतोय म्हणून. तर भाऊ पण म्हणजे खुश झाले ते की छान आहे. आणि मग जेव्हा मुंबईतून निघायचं ठरलं सगळ्यांना घेऊन, तेव्हा मात्र मी आमच्या संपूर्ण कुटुंबाचे, माझ्या फॅमिलीत मीच विमानाने फिरलं ना, बाकी फिरलं म्हणजे काम, नाटक आणि पिक्चरच्या दृष्टीने मला विमान तेच खर्च करायचं आणि आपण जातो. पण तो प्रवास मी आमच्या फॅमिलीत कोणीच केला नव्हता. मग माझे भाऊ, भावाच्या मिसेस, मुलं, बहीण, बहिणीचे मिस्टर, मुलगी आणि माझ्या घरचे आई बाबा वगैरे, 16 जणांचं विमानाचं तिकीट काढलं होतं मुंबई टू कोल्हापूर आणि पहिल्यांदा त्यांना विमानातून आणून तिकडनं एक बस केली, तिथून बंगल्याच्या इथे आणलं आणि मग पिक्चरमध्ये दाखवतात ना, हा आपला बंगला, तसं मी आई बाबांना दाखवलं हा बंगला. माझे बाबा शांतच झाले ते, बापरे. त्यावेळी ती चांगली गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला अभिमानास्पद गोष्ट काय आहे की आपण चिकार सांगतो. आई वडिलांना मी किती बोलायचो, म्हणजे विमान जाते बा ते जाणार मी जाणार, तर त्यांच्या डोळ्यातली चमक मला नेहमी ती सांगायची, अरे ह्यांना किती बरं वाटते ना की आपला मुलगा विमान, ह्यांना कधी नेणार आपण, तर काहीतरी ओकेशन, काहीतरी गोष्ट लागते. ही गोष्ट इतकी महत्वाची होती माझ्यासाठी की जर नेतोच आहे चांगल्या नवीन घरात तर सगळ्या बाबतीतच आश्चर्य मिळवलेत आणि ते मी केलं, तर मला खूप बरं वाटलं म्हणजे करताना.
आणि खूप म्हणजे आम्हाला सुद्धा खूप छान वाटलं. मी वाचलेलं त्यावेळी पण छान वाटलं, पण आता ऐकताना पण खूप मस्त वाटलं. असा एक किस्सा पण होता की सर आता इतके विनोदी पात्र तुम्ही साकारता, त्यावेळी तुमचा आवाज म्हणा किंवा ते जी चेहऱ्यावरचे हावभाव एकदम सेकंदात बदलतात, तो आणि आत्ताचा आवाज मला जमीन आसमानाचा फरक वाटतो सर. <laughs> म्हणजे तो जो ती गोष्ट आहे किंवा ते पात्रात शिरणं कसं जमतं?
हा बरोबर, नाटक नाटक आहे ना ग, नाटक किंवा चित्रपट कॅरेक्टर आहे ना, त्या गोष्टीतल्या कॅरेक्टरमध्ये आपण घुसतो, गोष्टीतल्या त्या व्यक्तिरेखेत आपण घुसतो आणि ती व्यक्तिरेखा आपण साकार करतो. मग त्याचे चाल ढप बोल काय असेल ते वेगळे असतात. ऑर्डिनरी असतो तेव्हा आपण आपण वेगळ्या पद्धतीने आपल्या पद्धतीने बोलतो. त्यामुळे त्या त्या नाटकाचं जो तो व्यक्तिरेखा असेल, जी व्यक्तिरेखा असेल त्याला एक आपण विशिष्ट पद्धतीने मांडलेलं असतं, बांधलेलं असतं आणि त्याला आपण प्रेझेंट करतो. तर मे बी त्यामुळे तो आवाजांचा इकडे इकडे फरक जाणवत असेल.
सर त्यानंतर कोल्हापूरचं, आता तुम्ही कोल्हापूरचे मूळचे, त्यानंतर आई-बाबांना पण बंगला कोल्हापुरात घेऊन दिलात, पण नुकतीच एक वाईट घटना घडली कोल्हापूरच्या बाबतीत की सांस्कृतिक वारसा कोल्हापूरची जपणारी वास्तू म्हणजे केशवराव भोसले नाट्यगृह आगीत सापडलं. त्यानंतर काय भावना होत्या सर? कारण एक रंगमंचाचा कलाकार आणि एक नाटककार अभिनेता म्हणून काय वाटलं?
क्लेशदायकच आहे गोष्ट, ती त्रासदायक आहे. जळालं हे ऐकण्यापुरता पण त्रास होतो, पण जेव्हा त्याचे व्हिडिओज बाहेर आले ना तेव्हा मात्र भयंकर त्रास झाला ते. कारण तिथे हे अस्तित्व नाटकात रंगीत तालीम आम्ही तिथे केल्या. 4 दिवस आम्ही त्या थिएटरला रंगीत तालमी केल्या होत्या ह्याच नाटकाच्या, नवीन नाटकाच्या. आणि ह्याच्या आधी पण मी भरपूर प्रयोग केले त्या नाटकाचे तिथे. एखादी जळणारी वास्तू बघतो त्या त्रास होतोच, आणि त्यात कोल्हापूरचं केशवराव भोसले क्लेशदायक होतं त्याला त्याचं. पण मला आता बरं वाटते एका अर्थाने की सगळे शासकीय आणि सगळ्या गोष्टी तिथे येऊन ते थिएटर पुन्हा पाहणी करून पुन्हा पुन्हा लवकरात लवकर बांधण्याचा निर्णय घेतलाय. तो हा पटकन घेतलेला निर्णय मला खूप आवडला आणि ते लवकरात लवकर तसं तसं त्या पलीकडे जाऊन छानसं नाट्यगृह उभं राहावं लवकरात लवकर या आशा बाळगतो मी. आणि आलं की पुन्हा एकदा त्याच थिएटरला त्याच वास्तूत जाऊन नाटकांचे शो आणि जेव्हा ती वास्तू रंगेल, रमेल आणि असं ती खुलेल फुलेल तेव्हा ती वास्तू बघायला मजा येईल. पण जे झालं ते खूपच त्रासदायक होतं एवढं मात्र निश्चित.
निश्चितच सर, ही इच्छा तुमची खरंच पूर्ण व्हावी. त्यानंतर अगदी वेळेची मर्यादा आहे म्हणून रॅपिड फायर राऊंड घेते, अगदी 2 मिनिटाचा. 2 मिनिटं, 1 मिनिटातच होईल. रॅपिड फायरमध्ये प्रश्न असणार आहेत. आवडती अभिनेत्री कोण?
मराठी हिंदी मुक्ता.
आवडता अभिनेता?
उमेश कामत. सगळेच आहेत माझे मित्र, पण उमेश आहे जास्त जवळचा माझा अंकुश आहे.
आवडतं नाटक?
माझं माझं आवडतं नाटक श्रीमंत दामोदर पंत.
हां. ओके. आयुष्यातील देव माणूस कोणाला मानता?
विजू मामा.
लग्नाची तारीख?
17 नोव्हेंबर.
वहिनींना on camera I love you म्हणू शकता का? आणि जर हो तर म्हणून दाखवा.
तिला म्हणायची गरज नाही. पुन्हा हृदयातून हृदयापर्यंत जाणारी गोष्ट तीच आहे. त्याला I love you काय, ती इंग्लिशमध्ये हा इंग्लिश शब्द आहे, हा भावना महत्वाच्या आहेत.
बरोबर. खूप छान सर उत्तर. चहा की कॉफी?
कॉफी.
नाटक की सिनेमा?
नाटक.
अजून गप्पा मारायचे की थांबायचं?
तुझ्यावर आहे, <laughs> कारण मला 3 प्रयोग करायचे आहेत.
<laughs> निश्चितच सर,
<laughs>
निश्चितच थांबूयात. खूप छान वाटलं, खूप छान गप्पा मारल्या आपण. प्रेक्षक हो, या गप्पा कशा वाटल्या नक्की कळवा. त्याचबरोबर सर, शेवटचं प्रेक्षकांना काय सांगाल 15 ऑगस्ट आणि या नाटकांबद्दल?
तिन्ही छान नाटकं आहेत, वेगळ्या दर्जाची आहेत. आणि मला असं म्हणायचं की तुम्ही वेळात वेळ काढून या नाटकांना या. मला तुम्हाला thanks म्हणायचं आहे, कारण तुमच्याशिवाय एवढा टप्पा गाठणं सोपं नाही आहे. काय म्हणतात त्याला, शक्य नाही आहे. ती शक्यता घडली हे तुमच्या आशीर्वादांमुळे, त्यामुळे मला तुम्हाला thanks म्हणायचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर बुक करा आणि या मात्र.
Thank you, thank you so much sir, thank you.